आप देख रहे हैं BIGNEWS TV NETWORK.
Sir, एक मोठी गोष्ट आहे की मुंबई पोर्ट ट्रस्ट जी फिश मोठा बाजार, त्याच्यातली तथ्य काय आहे, खरोखर कसं टेंडर निघतो, त्या टेंडरला कसं पत्रव्यवहार केला जातो आणि किती टेंडर असतो, त्याच्यापासून सुरुवात.
मुंबई पोर्ट ट्रस्ट यांनी ससून डॉकमध्ये नवीन टेंडर काढला होता फिश उचलून फेकण्याचा. त्याचं कोटेशन होता 33,48,000 3 वर्षाकरिता, 1/8/2001 ते 31/7/2004 या कालावधीसाठी ससून डॉकमधून फिश फेकण्याचं कॉन्ट्रॅक्ट नवीन काढलं होतं. ते मी कोटेशन 1,17,855 3 वर्षाकरिता भरलं होतं. आणि ते भरल्यानंतर मला विचारलं झालं की तुम्ही एवढे कम रेटमध्ये कसं का भरलं, त्याचं काय करणार तुम्ही, फायदा कॉन्ट्रॅक्ट कसं सांगणार, काम कसं करणार, ट्रॅव्हलिंग कसं करणार. त्यासाठी मी 1,17,855 भरून दिलं. तर त्यासाठी मला मी हे लिहून दिलं त्यांना एक पत्र 18/7/2000 की मी हा कचरा मुंबई पोर्टचा पोल्ट्री म्हणून विकतो, पण त्यामध्ये मला फायदा मिळतो, त्यासाठी तुमचे 32,30,000 मला नको. आणि हे मी टेंडर कोटेशन भरून नंतर मला मुंबई पोर्टने ते पास केलं.
एवढा मोठा जो आहे लाख आपण कसा रेव्हेन्यू कसा सरकारला एवढा मोठा आपण जनरेट काय कारण?
कारण असं की तो पोल्ट्री फार्मला मटेरियल जाते फिश वेस्ट ससून टाकून, आणि त्यासाठी त्यात मला चांगली कमाई मिळायची. ते सुद्धा मी त्यांना मुंबई पोर्टला लेटर लेखी लिहून दिलेलं आहे की 17 18 जुलै 2001ला की मला त्यात चांगली इन्कम मिळते, पण मी हे टेंडर 32 लाख मुंबई पोर्टचा टेंडरमध्ये फायदा करतो 3 वर्ष.
असे 32 लाख आपण ही 4 वर्षाची टेंडर भेटतो, तुम्हाला रेव्हेन्यू कसं जनरेट होतो? आपण तो वेस्टेज जो कचरा आहे ना ती विकली जाते, कोणत्या भावाने विकतात आपण, कसं रेव्हेन्यू?
हां, तो कचरा आम्ही 7.5 रुपये पर केजी विकायचो आणि तसं एक ट्रक 10 टन मागे 75,000 मिळायचे. आणि ते तसं सी फूड यांनी कोर्टामध्ये लिहून पण दिलं की हा कचरा आम्ही विकून आम्हाला त्याचा फायदा मिळतो मुंबई पोर्टाचा, आणि तो मला पण त्याचा तेवढा मिळायचा, फायदा मिळायचा.
त्यानंतरची जी घटना आहे त्या विरोधामध्ये लोक त्यांना टेंडर दिला नाही, तुम्ही.
सरकारला एवढा खूप मोठा फायदा झाला, त्याच्यानंतर देखील वेस्टेज कचरा तुमची मान्यता असून देखील कचरा ते त्याच्या विरोधात
कारण काय, त्यांनी पण 31/10 त्यांनी पण टेंडर कोटेशन भरलं होतं आणि त्यांनी 19,71,000 कोटेशन भरलं होतं आणि ते कोटेशनचा रिजेक्ट झालं. म्हणून त्यांना ते हे झालं की नाईक ब्रदर्सनी आमचा घास, आमच्या तोंडातला घास काढला आणि त्यांच्याकडे पण हा टेंडर 3 वर्षाचा टेंडर होता, 10 वर्ष त्यांच्याकडे टेंडर होता आणि त्या 10 वर्षाचे त्यांना 1 करोड मिळायचे कचरा उचलून फेकण्याचे मुंबई पोर्टर्सकडे आणि ती त्यांची रोजी बंद झाली. मग त्यांनी माझ्यावर जबरदस्ती दादागिरी करायची सुरुवात केली.
कोण त्याच्या पाठची काय लोकांची नावं आहेत,
त्यांची नावं आहेत sea food filling owners association Mumbai, sea food filling owners association Sassoon Colaba आणि त्यांचा ग्रुप की सबन सी फूडचे मेंबर 12 ते 23 मी कोर्टामध्ये दाखवले आणि त्यांनी एक काम पण करून घेतलं.
करण्याच्या पाठची आहे ते त्याच्या विरोधामध्ये आपण स्टेशनमध्ये कधी विरोधामध्ये काय पत्रव्यवहार केला?
पत्रव्यवहार मी जवळ 50 लेटर पोलीस स्टेशनला दिले, मुंबई पोर्टर्सला पण दिले आणि मुंबई पोर्टर्सला लेखी कुलाबा पोलीस स्टेशनला रायटिंग लेटर दिले आणि ते दिले असताना तरी पण मुंबई पोर्टर्सनी काहीच तिकडे ऍक्शन केली नाही. कुलाबा पोलीस स्टेशन पण काय ऍक्शन केलं नाही. कुलाबा पोलीस स्टेशन खूप सिनियर तिकडे उभे राहून तिकडे ट्रक भरायचे आणि तशी लेखी त्यांची कंप्लेंट पण केलेली
एक्झिक्युटिव्ह इंजिनियरचा काय उल्लेख केलेला आपण, त्यांचे काय आदेश होते?
आहे. SM Kulkarni त्यांनी त्यांना आदेश दिला होता की हे जे काम करतात चीफ सेक्युरिटी ऑफिसरला की तू रोख, तू त्यांना तरी ऍक्शन घे. पण तो चीफ सेक्युरिटी ऑफिसर ज्याला सांगितलं तू ऍक्शन घ्यायचं नाही करत, दादागिरी करतात, ते काय स्वतः होतात, त्यांनी आमच्या विरुद्ध ह्यांना जे पत्र दिलं की डिपेंडंट सलीम डांगे, सनराईज सीफूड असोसिएशन यांनाच सपोर्ट केला.
त्यानंतर जिथे उल्लेख केला हा आपण आहे ना की आरती जी आपली पार्टनर त्यांनी देखील पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद केली की असे असे लोक आमच्या आम्हाला भेटला देखील ते लोक जबरदस्त घेऊन जातात. ती काय काय काय
ते असे की त्यांच्या हातात पूर्वी 10 वर्ष टेंडर होता, 3 वर्ष टेंडर, तर त्यांना अचानक ती रोजी बंद झाली आणि बीपीटीकडे 1 करोड मिळाले 3 वर्षात 30-30 लाख, 1 करोड मिळायचे ते वेगळे आणि तो कचरा मला विकायचे आणि त्यांची सबंध सी पुढची रोजीच बंद झाली. तेव्हा त्या लोकांनी सगळ्यांनी मिळून एक कांड केलं, पोलीस स्टेशनला पकडून, बीपीटीला पकडून. जेव्हा मला टेंडर दिलं असताना बीपीटीने मला ऑथॉरिटी दिली, सगळं दिलं, पण एकाच माणसाने दोघांना पत्र कसे व्यवहार केले?
त्यांच्या कालावधी का तुमचं काय
माझा 1/8/2001 ते 31/7/2004 या 3 वर्षाचा होता. मग 2002 मध्ये 5 फरवरी 2002 हे पत्र सी फूडला दिलंच कसं? त्यांचं काही नसताना हे करताना किती करोड रुपये बीपीटीने घेतले सी फूड कडनं, आणि आजपर्यंत त्या कचरा त्या 5 फरवरीवरनं लेटर 2001 पासून ते चालवतं आजपर्यंत. मग हा पैसा खातोय कोण? याची सीबीआयने जाच करावी. कोर्टामध्ये पण आम्ही केलं, सगळं केलं, पण तरी सुद्धा त्याचं काय नाही. पण ह्याचं जर सीबीआयने केलं जात तर नक्कीच करोडो रुपये बीपीटीला मिळते, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ह्याच्यात तिजोरीत येतील सेंट्रल गव्हर्नमेंटच्या.
काय वाटतं तुम्हाला की सेंट्रल गव्हर्नमेंटचा असून देखील महाराष्ट्र सरकार याच्यामध्ये दखल घेत का नाही?
नाही घेत, कारण एकच ग्रुप आहे, पार्टी एकच आहे. पण ह्याच्यामध्ये असल्याच जर बघितलं तर पुष्कळ सीबीआयकडे निघू शकते, आणि असल्याच झालं पुष्कळ म्हणजे पुष्कळच. आणि एकच पार्टी सी फूड फिलिंगच्या ओनर असोसिएशन 1990 पासून आजपर्यंत आहे. म्हणजे केवढी लाजेची गोष्ट आहे. आणि विदाऊट टेंडर मध्ये काम चालू होत आहे.
किती मोठा भ्रष्टाचार
हा म्हणाल तर भयंकर जवळजवळ करोडच्या जवळजवळ 50-60 करोडच्या पण जास्त ना, 100-200 करोडच्या पार पार होईल एवढा करोड.
आपण देखील या सर्व मुंबई हायकोर्ट, बॉम्बे कोर्ट आहे त्याच्याबद्दल धाव घेतली, तिथून काय आले?
मुंबई पोर्ट आम्ही कोर्टामध्ये गेलो, कोर्टामध्ये त्यांना जस्टिस रिपोर्टनी एक ऑर्डर पास केली 16 सप्टेंबर 2002 की सी फूडनी 12 to 23 यांनी ते काम करायचंच नाही, डस्टबिन फिश न्यायचंच नाही, नाईकच बदल नेणार. तरी पण मुंबई पोर्टने चोरीने त्यांना एक पत्र दिलं 5 फरवरी 2002 की मुंबई पोर्टर्सने सांगितलं, बॉम्बे हायकोर्टने सांगितलं की डस्टबिनमधनं नाईकच नेणार, आणि मुंबई पोर्टरने असं लेटर त्यांना दिलं की डस्टबिनमध्ये तो कचरा पडलाच नाही पाहिजे, तो तुम्ही घेऊन जा सी फूड. म्हणजे माझ्या टेंडर मध्ये असताना मला कंडिशन दिली की डस्टबिन मध्ये मी भरलं पाहिजे, आणि त्यांना पण पत्र की डस्टबिन मध्ये तुम्ही घेऊन जा. म्हणजे बॉम्बे हायकोर्टच्या ऑर्डरच्या पण विरुद्ध गेले, आणि तरी पण बॉम्बे हायकोर्ट काय करू शकत नाही.
आपल्या ज्या कोर्टाच्या जे कदम त्यांनी दोन ऑर्डर कशी करतो,
त्यांनी पैसे कम केले, त्यांनी सी फूडकडनं एवढा पैसा घेतला की बेहिशोब घेतला. Without deposit, without bank guarantee 5 February letter देतोय, म्हणजे केवढी डेअरिंग. आणि कोर्टाचा आदेश असताना म्हणजे कोर्ट पण त्यांनी विकत घेतला असं झालं.
काय वाटतं आपण किती विश्वास ठेवायचा?
न्याय काहीच ठेवू शकत नाही मी न्यायालयात. पण माझ्यावर ते जे 5 फूट लेटर आहे आणि 3 ऑक्टोबर एकाच महिन्यात दोघांना दिलेत, ते आजपर्यंत 26 वर्षात मेन्शनच झाला. ही एक मोठी लाजेची गोष्ट आहे. कोर्टामध्ये हे धंद्यावर मेन्शन लेटर ना एक्झिबिट झालं, मार्क झालाय. मग ते कोर्टाने ही जी ऑर्डर केली एनजे जमादार जस्टिसनी 12 जून 2020 ला, त्या ऑर्डरमध्ये देखील ना ते लेटर, त्या त्या दोन लेटरवर अख्खा पूर्ण गेम आमचा आहे कोर्टाच्या याच्यावरती, त्या ऑर्डरवरती ती दोन्ही पत्र आजपर्यंत 26 वर्ष मेन्शन नाही. मी सर्वात ही लाज कोर्टावर काय विश्वास ठेवणार?
कारण की
कोर्टामध्ये हे धंदे चालतात आणि आमच्याकडे सपोज आम्ही ते दाखवतोय. आम्ही A1 प्रधानमंत्री दिल्लीमध्ये पण लेटर गेलो, प्रधानमंत्री अमित शहाला पण ते लेटर देऊन आलो. एक केसच्या अगोदर, या निर्णयाच्या अगोदर लेटर पत्रव्यवहार केले की आमची लेटर मेन्शन झाली पाहिजे, मेन्शन आले पाहिजे, दिसली पाहिजे, या ऑर्डरमध्ये मेन्शन झाली पाहिजे. पण तरी देखील ऑर्डरमध्ये घेतली नाही. म्हणजे ही लाजेचीच गोष्ट आली. कोर्टा का काय, कोर्टामध्ये नाही चालतो कोण म्हणेल? बॉम्बे हायकोर्ट या स्टेपला आले. आणि मी आरोप नाही करत, मी सच्चाई दाखवतो जनतेसमोर की काय बघा एव्हिडन्स दाखवतो मी.
सरकारकडून काय अपेक्षा आहे?
सरकार काहीच करू शकत नाही. बघा ते काय म्हणणार, कोर्टात मॅटर आहे, तुम्ही आम्ही त्यात करू शकत नाही. आणि इथे कोर्ट आमचे मारत चालले, बरोबर.
आपण बोलण्याचा तात्पर्य आहे ना की मारणं, कोर्टाच्या आदेशाची पालन कोण करत?
हा, और ज्या मुंबई पोर्टर्सनी दोन दोन ऑर्डरचे कंटेम्प्ट केलं, दोन दोन ऑर्डरचं कंटेम्प्ट केलं, त्यांना शोकॉज नोटीस निघाली 22 एप्रिल 2004 ला, आणि त्यामध्ये विदाउट पनिशमेंट बाय इज्जत सुटले. मग तुम्ही कोर्टावर काय भरोसा ठेवणार? बॉम्बे हायकोर्टवर भरोसा ठेवणार?
आता ही प्रणाली तर तुम्ही चुकी ठेवतो, पण मोदी सरकार खूप चांगले कामं करते, त्यांना आपण
हा, मोदी ग्रेट आहेत. मोदी म्हणजे प्रश्नच नाही. तो माणूस म्हणतो आज तिसरा नंबर घेतला आलाय, चौथा नंबर घेतला आलाय. मोदी न्याय सगळ्यांना देतो. तर मोदींनी, मी लेटर पण दिलं मोदीला, अमित शहानी पण डिपार्टमेंट मला लेटर दिलं, मोदी डिपार्टमेंट लेटर दिलंय आणि त्यात सांगितलं आम्ही असं करू शकत नाही. पण त्यांच्यावर माझा पूर्ण विश्वास, त्यांनी केलं तर हे काम आसानी होऊ शकेल. मला फक्त न्याय पाहिजे की माझ्यावर हे कोर्टाने जे घडलंय, 26 वर्ष ते लेटर मेन्शन नाही. आज आम्ही रिव्ह्यू पिटिशन फाईल केलंय, पण आम्ही ते मॅटर लावू शकत नाही, कारण आम्हाला माहिती न्याय मिळणार नाही आम्हाला.
पुढची अपेक्षा आपण या संदर्भामध्ये पिटिशन फाईल केली,
मला एवढंच फक्त हे मॅटर जनतेला कळून दे की कोर्टामध्ये काय धंदे चालले.
पण न्याय कोणावरती
नाही, न्याय तर मिळू शकत नाही.
आणि गोरगरीब जी जनता आहे न्यायावरती विश्वास
त्यांनी पण नाही जावं कोर्टात, नाही जावं. माझी अपेक्षा आहे त्यांनी या कोर्टात जायचं तर कधीच नाही जावं.
का?
माझ्याकडे मी दाखवतो 5 फरवरी 3rd October एकाच माणसाने दोघांना पत्र दिले. ते दिलं असताना ते मेन्शन नाही, चिटिंग होते, ब्रीच ऑफ कॉन्ट्रॅक्ट पण होते आणि चिटिंग पण सिद्ध होतं. पण त्यामध्ये ऑर्डरमध्ये काय घेतात, ब्रीच ऑफ कॉन्ट्रॅक्टला झालेलं दिसतच नाही. हर ऑर्डरमध्ये घेतात, ब्रीच ऑफ कॉन्ट्रॅक्ट दिसत नाही. आता ती लेटर समोर समोर दिसते, लेटरमध्ये ब्रीच ऑफ कॉन्ट्रॅक्ट झालं, चिटिंग झालंय. पण आमचं सांगणार तू कोर्टात काय देणार? आम्ही अपील करतोय. आता रिपिटेशन फाईल केलं, आमची ऑर्डर रॉंग गेली. खाली आम्हीच अपील करतो, आम्ही सरच असताना आम्ही अपील करतोय. मग कोर्टात काय विचार ठेवणार जाणार? मी बोलत नाही, माझे डॉक्युमेंट बोलतोय, मी हे जे बोलतोय माझे डॉक्युमेंट बोलून दाखवतोय. मी कोर्टाच्या विरुद्ध नाही, कोर्ट आमच्या विरुद्ध आहे.
त्याच्या पाठीशी जे चेहरे आहे त्यांचं कशा प्रकारे
ते सीबीआय कडनं ओपन व्हावं करावं. एक इतर माणसं तर शाणी होतील, जनता सुधरेल. मराठीने कोणी असो जातीने, त्याचं हे नाही, पण सगळ्यांना कळेल की कोर्टामध्ये काय धंदे चालतात. हेच माझी अपेक्षा आहे. एकदा ओपन होते. मी आज रिव्ह्यू पिटिशन फाईल पण फाईल केलं, पण मी त्यांना सर्व्हिस केली नाही. कारण मी सर्व्हिस केली तर मीच झिरो आहे. जर माझी 5 फरवरी 3rd October letter open झाली तर निदान जनतेला तरी कळेल की कोणतरी एक जण पुण्याच्या मार्फत तरी ओपन तर झालं.
भारताची जी
सगळ्यांची मी लेटर दिले, सगळे माझे लेटर आहेत. एवढी दिल्ली गव्हर्नमेंटची माझे लेटर आहेत, लॉ मिनिस्टर पासून राष्ट्रपतीपासून, इव्हन त्यांचे लेटर भरपूर लेटर आहेत पळालेले. पण ते काय कामाचे? जजच्या पुढे कोण जाणार? जजला पॉवर दिल्या, तू काय करायचं कर, कोणची वाट लाव, काय पण कर, जो बेकसूर त्याला सजा वाट, फाशी म्हणून चढव, कोण रोपवणार त्याला?
न्याय तुम्हाला भेटण्यासाठी आमच्या चॅनलची काय काय निवेदन?
माझी एकच अपेक्षा आहे, जे माझ्यावर घडलं हे जनतेकडे दाखवा. जनता तर वाचेल कधी की हे कोर्टापासून वाचून तर राहील की कोर्ट काय धंदे करते काय नाही करते हे तर कळायला पाहिजे. जनतामुळे माझ्यावर तर हे होईल, पण त्यांनी माझ्या एवढीच अपेक्षा त्याला पण की हे ओपन, हे 2 लेटर फक्त ओपन करणे ऑर्डर कोर्टाच्या कसं कसं केलंय. एक ऑर्डरची तीन तीन ऑर्डर, तीन तीन डेट चेंज केले एका ऑर्डर. 2002ची ऑर्डर 3 ऑर्डर मध्ये 2003 कसे दाखवले एक ऑर्डर 16 दिवसात.
14 या 16 महिन्याचा कायदा मग काय केलं?
हा हा ते कसं काय केलं? हे ऑर्डर चेंज का करतात आणि करतो कोण, याची पण इन्क्वायरी करा. तुम्ही जर पत्रकार आहात, पत्रकार खरोखर तुम्हाला आशीर्वाद मिळेल. हे ओपन करा जजचा, आणि ते रूल्स काढलाय की जजचं काय चुकीचं दाखवायचं नाही, हे फार चुकीचं आहे.
ती खरी बाजू ती मांडायला पाहिजे.
जजचे हे फार चुकी की जजचं कोर्ट मॅटर ह्याचा दाखवायचं नाही, कशामुळे टीव्हीला दाखवायचं नाही, हे फार चुकीचं आहे. एखादा चुकी करतो मग ते बघणार कोण? हे पहिला प्रधानमंत्र्यांनी हे करायला पाहिजे की हे रूल्स आहे की कोर्टामध्ये टीव्हीला आलं नाही पाहिजे, याला आलं पाहिजे, हे चेंज करायला पाहिजे. जे चुकी झाले जज कोण ते दाखवा टीव्हीला, हे तेही माझी अपेक्षा आहे.